एक तर मी राजकीय घरातून आहे, दुसरा मी ॲक्टर आहे, म्हणून ट्रोलिंग हे काही नवीन नाही. आणि ट्रोलिंग होणार that's okay, त्याला काही जास्त सिरियसली घ्यायची गरज नाही.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. अभिनेता, निर्माता, दिग्दर्शक अशी सिने इंडस्ट्रीत त्याची ओळख आहेच. हिंदीत होस्टिंगही करून झालेलं आहे. आत्ता bigg boss marathi या प्रसिद्ध रियालिटी शोचा तो होस्ट असणार आहे. माझ्यासोबत आहे रितेश देशमुख. रितेशजी, स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये सगळ्यात.
Thank you so much.
बरं, सगळ्यात आधी पहिला प्रश्न असा की जेव्हा अ, स- बिग बॉस हिंदी म्हटलं जातं तेव्हा सलमान खान अ, हे चित्र डोळ्यासमोर असतं. bigg boss marathi म्हटलं की प्रेक्षकांच्या डोळ्यासमोर मराठमोळा प्रेक्षक असल्यामुळे मांजरेकर येतात. सो म्हणूनच पहिलाच प्रश्न हा आहे की जेव्हा तुम्हाला विचारलं तेव्हा आधी सगळ्यात तुमचं उत्तर काय होतं आणि आधी मांजरेकरांशी कंपॅरिझन होणार हे कुठेतरी थोडंसं वाटलं होतं?
नाही, काय आहे ना की जेव्हा एखाद्या एक्झिस्टिंग शोसाठी कुठलाही नवीन होस्ट आला तर तुम्ही कम्पेअर करणारच आहात आणि सम त्याच्यात काही दुमत नाही आहे. मला वाटतं की हिंदीमध्ये सलमान भाऊंचं जे होस्टिंग आहे ती त्यांची वेगळी आपली स्टाईल आहे. महेश मांजरेकरांनी सुद्धा जसं होस्ट केलं महेशजींनी, मला वाटतं ते युनिक त्यांची स्वतःची स्टाईल होती. ती काय सलमान भाऊंसारखी नव्हती, त्यांची आपली एक अदा होती, आपला एक ॲटिट्यूड होता आणि त्यांना जे नॅचरली सूट करतं त्यांच्या पर्सनॅलिटीला तसं ते होतं. आणि ते प्रेक्षकांनाही प्रचंड आवडलं, मलाही प्रचंड आवडलं. आता मी होस्ट करतो आहे तर मी काय असं काही प्लॅन करून जात नाही की मी असा होस्ट करणार आहे हा शो. मला वाटतं की नॅचरली तुमच्या पर्सनॅलिटीला जसं ते जुळून येईल तसं होस्ट करण्याचा प्रयत्न करेन.
नक्की. जेव्हा पहिल्यांदा विचारलं कलर्स मराठीकडनं आणि अ, या वाहिनीकडनं तेव्हा पहिला पहिली गोष्ट आहे, पहिला कॉल कोणाला सांगितलं घरात आणि काय रिॲक्शन होती की आता bigg boss marathi होस्ट करणार?
नाही, पहिला प्रश्न माझ्या आयुष्यात ज्या काही नवीन गोष्टी होतात किंवा निर्णय घ्यायचा जेव्हा घ्यायची जेव्हा वेळ येते तेव्हा मी जिनीलियाबरोबर डिस्कस करतो आणि आणि जिनीलिया मी आम्ही दोघं bigg boss पाहतो, दोघेही bigg boss ह्या फॉर्मॅटचे आम्ही चाहते आहोत. आणि मराठी जेव्हा आलं तेव्हा जिनीलियाला वाटलं की जर सगळं जुळून आलं तर करायला काय हरकत नाही.
पण ह्याच्या आधी तुम्ही मागच्याच सीझनला प्रमोशनसाठी म्हणून bigg boss मराठीच्या घरात गेला होता दोघी जोडी म्हणून. सो आत्ता अ, जिनीलिया पुन्हा आम्हाला या शोमध्ये कुठल्या तरी छोट्या निमित्ताने का होईना पाहायला मिळेल का?
नाही, आता काय पुढच्या शंभर दिवसात घडणार आहे हेच मला माहीत नाही आणि सध्या तरी तशी काही प्लॅनिंग नाही आहे की जिनीलिया शोमध्ये येतील.
पण अ, रितेशजी, एकतर ट्रोलिंगचा मुद्दा खूप असतो, कारण जेव्हा अ, खूप साऱ्या आपण म्हणतो ना पार्शिलिटी होते कधी कधी, प्रेक्षकांचं खूप म्हणणं असतं, मराठमोळा प्रेक्षक असल्याने पटकन डायरेक्ट अटॅक होतो. सो त्या ट्रोलिंगसाठी तुम्ही किती प्रिपेअर आहात की काही झालं तरी ते सोशल मीडियावर ट्रोलिंग बरंच सुरू होतं, सो ते प्रिपरेशन केलेलं आहे का किंवा त्याबाबत तुमचा टेक काय?
काय आहे ना, एक तर मी राजकीय घरातून आहे, दुसरा मी ॲक्टर आहे, म्हणून ट्रोलिंग हे काही नवीन नाही. आणि ट्रोलिंग होणार that's okay, त्याला काही जास्त सिरियसली घ्यायची गरज नाही. हो, constructive criticism I am up for. म्हणजे कोणी जर कन्स्ट्रक्टिव्ह क्रिटिसिझम दे करत असेल तर हरकत नाही, कारण काय प्रत्येकाचं म्हणणं आहे ते आपण ऐकलं पाहिजे. हां, ट्रोलिंग ट्रोलिंगला जास्त लक्ष द्यायची गरज नाही.
विकेंडचा वार म्हटलं की सगळ्यांचं लक्ष असतं जास्त, कारण त्याच वेळेला सगळ्या अ, आठवड्याभराची जी काय अ, जे असते ते बाहेर निघतं. विकेंडच्या वारमध्ये तुमचा एक वेगळा ऑरा कसा असणार आहे? कारण महेशजी प्रत्येक वेळेला झापायचे किंवा आणि ते पूर्ण वीक फॉलो करावा लागतो. तुम्ही अख्खा शो फॉलो करणं कितपत वेळ देता येणार, कारण तुमची बाकीचीही बरीच कामं सुरू होत असतात रितेशजी.
नाही, रोज एक तास शो बघण्यासाठी काढावं लागेल, तो काढा काढता येईल, त्याला काय हरकत नाही. विकेंडचा वार कसा असेल आणि काय होणार आहे ते ते अजून माहिती नाही, ते आता विकेंड आल्याशिवाय कळणार नाही.
येस, पण एक रितेश देशमुखची स्वतःची एक स्टाईल आहे. दर विकेंडच्या वारला एक प्रत्येक एक छान नवीन स्टाईल पाहायला मिळते, एक नवीन लुक पाहायला मिळतो. तुम्ही असं काही डिसाईड केलं आहे का की कसा मराठमोळा लुक पाहायला मिळेल का जसं फ्लो वाईज जाईल तसा तुमचा वेगवेगळा लुक असेल?
नाही, तर तेवढा विचार मी, जेवढा विचार तुम्ही केला आहे ना तेवढा विचार मी नाही केला.
ओके. तर रितेशजी, पार्टिसिपंट म्हणून ह्याच्या आधी कधी ऑफर आली होती का, हिंदीमधनं असू दे किंवा मराठी?
नाही नाही, अजिबात नाही.
मग कधी जायला आवडलं असतं जर विचारणा झाली असती तर?
काय आहे ना की फार मोठी कमिटमेंट आहे शंभर दिवसाची, म्हणजे एका चि दोन चित्रपटाची कमिटमेंट असते तेवढं हे कमिटमेंट आहे, सोपं नाही आहे. आणि जायला आवडलं असतं तर हा, जायला आवडलं असतं ॲक्च्युली.
आवडलं असतं. पण काय स्ट्रॅटेजी करून साधारणतः प्लॅन, म्हणजे कुठल्या गोष्टी टाळल्या असत्या आणि कुठल्या गोष्टी आनंदाने
मी सांगितलं, मी परत सांगतो, जेवढा विचार तुम्ही केला तेवढा मी नाही केला.
तर इथे जे जाता जाता तुमच्या लाडक्या प्रेक्षकांसाठी, कारण त्यांना मराठमोळा अ, एक होस्ट मिळाला आहे आणि ज्यांनी बॉलिवूड ऑलरेडी गाजवले आधी, माझ्या मते तुम्ही विकता का उत्तर हा एक रियालिटी शोही त्याचंही अँकरिंग केलं आहे मराठीमध्ये, हे दुसरं रियालिटी शो अँकरिंग आहे. काय सांगाल तुमच्या लाडक्या प्रेक्षकांना?
bigg boss मराठीचं नवीन सीझन येतो आहे, बऱ्याचशा नवीन गोष्टी होत आहेत, नवीन होस्ट आहे, तर नक्की या आणि नक्की पहा.
Thank you so much sir आणि all the very best. Thank you.